सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय 16वा, ओवी क्रमांक 141 पासून आता सुरुवात करूयात. आतां कदर्थ वीत व्याधी बळी करणाचिया आधी आप परून शोधी सद्वैद्यू जैसा. आता रोग रोग्याला पीडा देऊ लागला असता चांगला वैद्य त्याला बरे करण्याची उत्कट चिंता लागल्यामुळे रोगी आपला आहे की परका आहे या गोष्टीचा विचार करीत नाही. कां चिखली रुतली गाये धड भाकड न पाहे जो तियेचिया ग्लानी होये काला भुला. किंवा एखादी गाय चिखलात रुतल्यावर तिचे दुःख पाहून ज्याचे मनात कासाविशी होते तो ती दुभती आहे किंवा भाकड आहे इकडे लक्ष देत नाही. नाना बुडतयाचे सकरुणु न पुसे अंत्यजू का ब्राह्मणू काढुनी राखे प्राणू हेची जाणे. किंवा बुडणाऱ्या मनुष्याकडे पाहून ज्याच्या मनात करुणा उत्पन्न होते तो ज्याप्रमाणे बुडणारा ब्राह्मण आहे किंवा अंत्यज आहे याची चौकशी न करता त्यास बाहेर काढून त्याचे प्राणरक्षण करीतो. किं मायवनी पापिये उघडी केली विपाये ते नेसविल्यावीण न पाहे शिष्टू जैसा. अथवा महावनात दुष्टांनी एखाद्या पतिव्रता स्त्रीस लुबाडून तिला वस्त्रहीन करून सोडून दिले आहे, अशी स्त्री एखाद्या संभवित मनुष्याच्या दृष्टीस पडल्यावर तो जसा प्रथम तिच्या अंगावर आपले वस्त्र टाकून नंतर तिची पूस तपास करतो. तैसे अज्ञान प्रमादादिकी का प्राक्तनहीन सदोखी निंदत्वाच्या सर्वविखी खिळिले जे. तसेच जे अज्ञान व प्रमाद यांनी व्याप्त आहेत किंवा पूर्वकर्मानुरूप ज्यास काही व्याधी जडलेली आहे व जे सर्वांच्या निंदेस पात्र झाले आहेत. तया आंगिक आपुले देऊनिया भले विसरविजती सले सलती तिये. त्यांना आपण स्वतः साह्य करून त्यांना ज्या व्याधीपासून दुःख होत असते तिचा विसर पाडतात. अगा पुढी लाचा दोखू करुनी आपुलिये दिठी चोखू मग घापे अवलोकू तयावरी. अरे, त्यांच्यापुढे येणाऱ्या मनुष्यांचे दोष ते आपल्या दृष्टीने नाहीसे करून मग त्यांचेकडे अवलोकन करितात. जैसा पूजुनी देवो पाहिजे पेरुनी शेता जाईजे तोषौनी प्रसादू घेईजे अतिथीचा. ज्याप्रमाणे शालिग्राम मूर्तीस वस्त्रालंकार घालून व उत्तम पुष्पे वाहून मग आपले चित्त तिच्याकडे लावावे किंवा शेतात धान्य पेरून उत्तम रीतीने पीक आल्यावर जसे त्याजकडे पाहून समाधान मानावे अथवा आपल्या घरी अतिथी आला असता त्यास अन्नदान देऊन संतोषित केल्यावर ज्याप्रमाणे त्याचा आशीर्वाद घ्यावयाचा.
तैसे आपुलेनि गुणे पुढिलाचे उणे फेडुनिया पाहणे तयाकडे. त्याप्रमाणे आपल्यापुढे येणाऱ्या मनुष्याचा कमीपणा आपल्या गुणसामर्थ्याने दूर करून नंतर त्याजकडे दयार्द्र दृष्टीने पाहतात. वांचुनी न विंधिजे वर्मी ना तुडविजे अकर्मी न बोलविजे नामी सदोषितीही. इतकेच नव्हे तर त्याच्या वर्मावर डाग देऊ नये अथवा त्याच्या पापकर्माचा उच्चारे करून त्यास दुःख देऊ नये व त्यास असणाऱ्या व्याधींचे नाव घेऊन तू व्याधिष्ठ आहेस असे म्हणू नये. वरी कोणे एके उपाये पडिले ते उभे होये तेच कीजे परी घाये नेदावे वर्मी. परंतु ज्या उपायाने कोणीही मनुष्य वाईट स्थितीतून उत्तम स्थितीत येईल तेच उपाय जो करतो, पण त्याच्या वर्मी डाग देत नाही. पै उत्तमाचियासाठी नीच मानिजे किरीटी हे वाचुनी दिठी दोषू न घेपे. तर अर्जुना, उत्तम मनुष्याच्या मानाने जो दुसऱ्यास कनिष्ठ मानीत नाही व त्याचे दोष मनात आणीत नाही. अगा अपैशुन्याचे लक्षण अर्जुना हे पुढे जाण मोक्षमार्गीचे सुखासन मुख्य हे गा. तेच अपैशुन्याचे खरे लक्षण होय आणि अर्जुना, मोक्षमार्गाचे सुखावह मुख्य साधन हेच होय. आता दया ते ऐसी पूर्णचंद्रिका जैसी निवविता न कडसी साने थोर. आता दया अशी असावी की ज्याप्रमाणे पौर्णिमेचा चंद्र शांती देण्यात लहान अथवा थोर असा पर्याय न ठेविता सर्वांस सारखीच शांती देतो. तैसे दुःखितांचे शिणणे हिरता सकणौपणे उत्तमाधम नेणे विवंचू गा. त्याप्रमाणे दयार्द्र अंतःकरणाने दुःखित मनुष्याचे दुःख हरण करतेवेळी जो उत्तम आहे किंवा अधम आहे हे मनात न आणता सर्वांचे दुःख निवारण करतो. पै जगी जीवनासारिखे वस्तु अंगवरी उपखे परी जाते जीवित राखे तृणाचेही. जगतात पाण्यासारखी वस्तू दुसरी कोणती आहे की गवत सुकू लागले असता जे आपला स्वतः नाश करून घेऊन त्याचे आपल्या ओलाव्याने रक्षण करीते. तैसे पुढिलाचेनि तापे कळवळलिये कृपे सर्वस्वेंसी दिधलेही आपणपे थोडेची गमे. त्याप्रमाणे आपल्यासमोर पीडित मनुष्य आला असता त्याच्या कळवळ्याने त्यास जरी आपले सर्वस्व दिले तर आपण त्यास काहीच दिले नाही असे जो मानतो. निम्न भरलिया विणे पाणी ढळोंची नेणे तेवी श्रांत तोषौनी जाणे सामोरे पा.
पाणी वाहत असताना वाटेत खळगा आला असता तो भरून टाकल्याशिवाय जसे ते पुढे जात नाही, तसा आपल्यासमोरील श्रमलेल्या मनुष्यास संतोषित केल्याशिवाय जो पुढे जात नाही. पै पायी काटा नेहटे तंव व्यथा जीवी उमटे तैसा पोळे संकटे पुढिलांचेनि. ज्याप्रमाणे पायात काटा बोचला असता जीव कळवळतो, त्याप्रमाणे दुसऱ्याचे संकट पाहिले असता ज्याचे मन कळवळते. का पाऊ शीतळता लाहे किं ते डोळ्याची लागी होये तैसा परसुखे जाये सुखावतु. किंवा पायास थंड पदार्थ चोळल्यावर डोळ्यास जसा गारवा येतो, तसे दुसऱ्याचे सुख पाहून ज्याला सुख होते. किंबहुना तृषिता लागी पाणी आरायिले असे जगी तैसे दुःखितांचे सेल भागी जिणे जयाचे. किंबहुना तहान लागलेल्या मनुष्यास तृष्णा भागविण्याकरिता जसे जगात पाणी निर्माण केले आहे, त्याप्रमाणे दुःखित मनुष्याचे दुःखहरण करण्याकरिताच जो या जगात राहतो. तो पुरुष वीरराया मूर्तिमंत जाण दया मी उदयजतांची तया ऋणिया लाभे. अशा गुणांनी युक्त जो पुरुष असतो तो दयेची केवळ मूर्तीच होय आणि हे वीरोत्तमा, त्याचा जन्मतःच मी ऋणी आहे. आता सूर्यासी जीवे अनुसरलिया राजीवे परी ते तो न शिवे सौरभ्य जैसे. सूर्योदय होण्याबरोबर कमळाचे फूल उमलते, परंतु सूर्य जसा त्याच्या सुगंधाचा उपभोग घेत नाही. का वसंताचिया वाहाणे आलिया वनश्रीच्या औक्षहिणे ते न करितुची घेणे निघाला तो. किंवा वसंत ऋतूत वनात पुष्कळ झाडे टवटवीत होतात, तथापि त्यातील एकाही झाडाचा उपभोग न घेता तो जसा चालता होतो. हे असो महासिद्धीसी लक्ष्मीही आलिया पाशी परी महाविष्णू जैसी न गणीच ते. फार काय, लक्ष्मी महासिद्धीसह जरी श्रीविष्णूजवळ प्राप्त झाली तरी जसे त्यांचे तिच्याकडे लक्ष जात नाही. तैसे ऐहिकींचे का स्वर्गींचे भोग पायिक जालिया इच्छेचे परी भोगावे हे न रुचे मना माझी. तसे आपल्यास आवडणारे इहलोकींचे किंवा परलोकींचे भोग जरी चाकर झाले तरी त्यांच्या मनात त्यांचा उपभोग घ्यावा असे येत नाही. बहुवे काय कौतुकी जीव नोहे विषयाभिलाखी अलोलुपत्वदशा ठाऊकी जाणते हे. फार काय सांगावे, कौतुकाने देखील विषयाची इच्छा करीत नाहीत अशी जी दशा तिला अलोलुपत्व असे म्हणतात. आता माशिया जैसे मोहळ जळचरा जेवी जळ का पक्षिया अंतराळ मोकळे हे. मधमाशीस जसे तिचे मोहळ सुखकारक आहे किंवा जलचरास जसे पाणी प्रिय आहे किंवा पक्ष्यांना आकाश फिरण्यास मोकळे आहे. ना तरी बाळकोद्देशे मातेचे स्नेह जैसे का वसंतीचा स्पर्शे मऊ मलयानिळू. किंवा बालकाला सुख व्हावे या दृष्टीने आईचे जसे त्याच्यावर प्रेम असते अथवा वसंत ऋतू सुरू झाल्यावर जसा मलय पर्वतावरील वारा मंद सुगंध वाहतो. डोळ्या प्रियाची भेटी का पिलिया कूर्मीची दिठी तैसी भूतमात्री राहटी मवाळते. प्रिय वस्तू पाहिली असता जसे डोळ्यास समाधान होते किंवा ज्याप्रमाणे कासवी आपल्या दृष्टीने पिलांचे पोषण करीते त्याप्रमाणे ज्याची दृष्टी भूतमात्रांच्या ठिकाणी प्रेमयुक्त असते. स्पर्शे अतिमृदू मुखी घेता सुस्वादु घ्राणासी सुगंधु उजाळू आंगे. हात लावला असता मऊ लागतो, तोंडात घातला असता रुचकर लागतो, नाकास ज्याचा सुगंध येतो व रूपाने पाहिले असता जो पांढरा स्वच्छ आहे. तो आवडे तेवढा घेता विरुद्ध जरी न होता तरी उपमे येता कापूर की. असा जो कापूर तो वाटेत तितका खाल्ला असता जर त्याजपासून बाधा झाली नसती तर तो उत्तमेस पात्र झाला असता. परी महाभूते पोटी वाहे तेवींची परमाणू माझी सामाये या विश्वानुसार होये गगन जैसे. परंतु ज्याच्या पोटात पंचमहाभूतांचा समावेश होतो त्याचप्रमाणे जो परमाणूतही सामावतो व गगन जसे विश्वाच्या आकाराप्रमाणे आकारास येते. काय सांगो ऐसे जिणे जे जगाचेनि जीवे प्राणे तया नाव म्हणे मार्दव मी. फार काय सांगावे, जे जगाच्या जीवनाकरिताच वाचतात अशी जी स्थिती तिला मार्दव असे मी म्हणतो. आता पराजये राजा जैसा कदर्थी जे लाजा का मानिया निस्तेजा निकृष्टास्तव. पराजित झालेला राजा जसा लज्जेने दुःखी होतो अथवा निकृष्ट स्थिती प्राप्त झाली असता मानी पुरुष जसा निस्तेज होतो. नाना चांडाळ मंदिराशी अवचटे आलिया संन्यासी मग लाज होय जैसी उत्तमा तया. किंवा एखादा उत्तम संन्यासी अकस्मात एखाद्या चांडाळाच्या घरात गेला असता त्यास जशी लज्जा उत्पन्न होते. क्षत्रिया रणी पळोनी जाणे ते कोण साहे लाजिरवाणे का वैधव्ये पाचारणे महासती येते.
क्षत्रियाला रणातून पळून जाण्याचा प्रसंग आला असता तो सहन करण्यास जशी त्याला लाज वाटते किंवा पतिव्रता स्त्रीस गंगा भागीरथी या नावाने हाक मारली असता जसे तिला दुःख होते. रूपसा उदयले कुष्ट संभाविता कुटीचे बोट तया लाजा प्राणसंकट होय जैसे. सुंदर मनुष्यास कोड उत्पन्न झाले अथवा संभावितावर वाईट आळ आला तर त्यांना ज्याप्रमाणे लज्जेने प्राणसंकट उत्पन्न होते. तैसे औट हातपणे जे शव होऊनी जिणे उपजो उपजो मरणे नावा नावा. त्याप्रमाणे 3.5 हात शरीर धारण करून निरनिराळ्या योनीत उत्पन्न होणे व मरणे याची. तिये गर्भ मेद मुसे रक्त मूत्र रसे ओतीव होऊनी असे ते लाजिरवाणे. आणि गर्भभेदरूपी मुशीत रक्त व मूत्र यांच्या रसांचे ओतीव शरीर धारण करण्याची त्यांना लाज वाटते. हे बहु असो देहपणे नामरूपासी येणे नाही गा लाजिरवाणे तयाहुनी. फार काय सांगावे, तर ज्यांना देह धारण करून नावारूपास येण्यापेक्षा दुसरी कोणतीही लाजिरवाणी गोष्ट वाटत नाही. ऐसेसिया अवकळा घेपे शरीराचा कंटाळा ते लाज पै निर्मळा निसू गा गोड. अशा दुश्चिन्हांनी युक्त असे जे शरीर ते धारण करण्याचा साधूंना कंटाळा असून लाज उत्पन्न होते व इतर जे कोडगे लोक आहेत त्यांना तेच शरीर धारण करण्याची गोडी वाटते. आता सूत्रतंतु तुटलिया चेष्टाची ठाके साय खडिया तैसी प्राणजये कर्मेंद्रिया खुंटे गती. ज्याप्रमाणे कळसूत्री बाहुल्यांच्या दोऱ्या तुटल्यावर त्यांची चेष्टा बंद होते, त्याप्रमाणे प्राणाचा जय केला असता कर्मेंद्रियांची गती बंद होते. किं मावळलिया दिनकरू सरे किरणांचा प्रसरू तैसा मनोजये प्रकारू ज्ञानेंद्रियांचा. किंवा सूर्य मावळल्यावर त्याच्या किरणांचा प्रसार बंद होतो, त्याप्रमाणे मनाचा जय केला असता ज्ञानेंद्रियांची मती कुंठित होते. एवं मन पवन नियमे होती दाही इंद्रिये अक्षमे ते अचापल्य वर्मे येणे होय. याप्रमाणे मन व प्राण यांचा जय केला असता 10 इंद्रिये पंगू होतात, त्यालाच अचापल्य असे म्हणतात. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.